तीन महिन्यापूर्वी आपल्या महाराष्ट्राच्या परिवहन मंत्र्यांचा एक व्हिडिओ मी पाहिला होता, ज्यामध्ये असं दिसत होतं की त्यांनी रॅपिडो बाईक टॅक्सी बुक केलेली आहे आणि ते त्या रायडरला असं बोलताना दिसत आहेत की तू इलिगली काम करतोय, ह्या कंपनीला आम्ही परव परवानगी दिलेली नाही अजून आतापर्यंत, तू कसं काय काम करतो. आणि त्याच्यानंतर दहीहंडी उत्सवामध्ये जेव्हा परिवहन मंत्र्यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवाला जेव्हा रॅपिडो कंपनीचं प्रमोशन भेटतं, त्याची स्पॉन्सरशिप भेटते, त्यावेळेस असे काही चक्र फिरतात. आणि आता पाच सहा दिवस झालं बाईक टॅक्सीला रॅपिडो कंपनीला किंवा ओला उबेरला महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यासाठी परिवहन मंत्र्यांनी असे आदेशच देऊन टाकलेत. हे जरा विचार करण्यासारखी गोष्ट नाहीये का? आता हे मध्येच मी मुद्दा का म्हणतो हे एकदा लक्षात घ्या. तर नमस्कार मित्रांनो, मी Shubham ghalme, एक टॅक्सी ड्रायव्हर. तर तुम्ही पाच सहा महिने झाले टॅक्सी ड्रायव्हरांचा कळवळा ऐकूनच असताल की बुवा रेट कमी आहेत. आणि एक दीड महिन्यापूर्वी पुणे, मुंबई, नागपूर या ठिकाणी स्ट्राईक चालू होते. सर्वांना वाटलं होतं की बुवा रेट वाढतील. टी व्हीमध्ये सुद्धा बातम्या आल्या होत्या आणि काल परवा दिवशी सुद्धा बातम्या आल्यात की बुवा ओला उबेरचे रेट वाढणार आहेत. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे बाईक टॅक्सी. तर या सर्व विषयावर मी डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे की विषय काय होतोय. बऱ्याच लोकांना असं वाटतंय की आता पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये, जास्त करून पुण्यामध्ये लोक मीटरनी भाडे मागतायत. म्हणजे ॲपमध्ये जे आपल्याला बिल दाखवतंय त्याप्रमाणे भाडे घे दे जमा जमणार नाही. एकवीस रुपये किलोमीटर किंवा पंचवीस रुपये किलोमीटर हे कशाच्या आधारावर माग मागतायत असा बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे. तर त्याविषयी मी माहिती सांगणार आहे. तर हा कागद बघताय का तुम्ही? तर या कागदामध्ये तुम्हाला स्पष्ट दिसत असेल की हे जे पत्र आहे ना, या पत्रावर सरकार मान्य दर आहेत आणि हे पत्र गव्हर्नमेंटनेच आम्हाला दिलेलं आहे. आणि जे रेट मागतायत ना, आता मुंबईमध्ये तीस रुपये, एकतीस रुपये असं वेगवेगळे प्रत्येक शहरासाठी वेगवेगळे आहेत. पुण्यामध्ये एकवीस रुपये छोट्या गाडीसाठी, पंचवीस रुपये एसीसाठी असं काहीतरी आहे. तर जे लोक पैसे मागतायत ना ते या सरकारी नियमानुसारच मागतायत. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज होतोय की लोक मुजोरी मुजुरीगिरी करायची म्हणून किंवा उगाच सर्वसामान्य माणसाची लूटमार करायची म्हणून इतके वाढवून पैसे मागतात. पण मित्रांनो, सरकारने हे रेट जे विचार करूनच दिलेले आहेत. टॅक्सी ड्रायव्हरांची खरंच कंडिशन आज इतक्या खराब कंडिशनला गेलेली आहे की त्यांना जे कंपन्या रेट देतात ना त्या कंपन्यामध्ये चालवणं परवडतच नाही. त्याच्यामुळं लोक ह्या रेटप्रमाणे पैसे मागत आहेत. आणि विषय राहिला, मी जो सुरुवातीला बाईक टॅक्सीचा विषय सांगितला होता की आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असेल की बाबा बाईक टॅक्सी का येऊन देत नाहीत बा, हे रिक्षावाले झालं, टॅक्सीवाले झालं, हे किती भारी संकल्पना आहे. तर मला सुद्धा एकदम चांगली संकल्पना वाटते बाईक टॅक्सी. तर प्रॉब्लेम काय आहे, तर ही गाडी आठ लाखाची आहे मित्रांनो आणि ही गाडी नियमाने कमर्शियल म्हणजे पिवळ्या नंबर प्लेटवरतीच आम्ही ओला उबेरला चालू शकतो, जे की टू व्हीलर साठी तसा नियम नाही. टू व्हीलर पांढऱ्या प्लेटमध्ये चालवू शकतो आणि ही गाडी पिवळ्या प्लेट नंबर प्लेटमध्ये असल्यामुळं ह्याचा इन्शुरन्स महाग असतो, रोड टॅक्स दर वर्षाला भरावा लागतो, ॲथोरायझेशन, फिटनेस, आता हे जी पी एस नवीन गव्हर्नमेंटने आणलं ही सिस्टीम, हे जे पंधरा वीस हजार लागतात, पासिंग करावे लागते, ह्या सगळा खर्च जवळजवळ लाखाच्या आसपास जातो. आणि हा सगळं खर्च करून आम्हाला बिझनेस करायला करण्यासाठी परमिशन असते, जे की टू व्हीलरसाठी असं काही नियमच नाही. टू व्हीलर तुम्ही प्रायव्हेट गाडी एकदम पाचशे सेकंड हँड पन्नास हजाराची घेतली तरी ती तुम्ही कधी किती पण वापरू शकता आणि टू व्हीलरचा इन्शुरन्स काय महाग नसतो, काय नसतो. आणि दोन्ही गोष्टी जर जर दोन्ही गोष्टींचं जर कंपॅरिझन करायचं झालं ना, तर ही गाडी आम्हाला आठ वर्ष चालवण्यासाठी परवानगी असते. आठ वर्षानंतर ह्या गाडीची किंमत शून्य होते. आणि ह्या सगळ्या गोष्टी कुठंच ताळमेळ खात नाहीत. म्हणजे काय होतंय की बा टू व्हीलर एकदम साठ सत्तर हजारामध्ये इन्व्हेस्टमेंट करून ती त्याच रेटने पळवणार आणि आम्ही आठ लाख खर्च करून जर त्याच रेटने पळवणार असतील तर ते कुठं ना कुठं चुकीचं वाटत नाही का? हा कुठं ना कुठं टॅक्सी ड्रायव्हर किंवा रिक्षा ड्रायव्हर यांच्यावर अन्याय होतो असं वाटत नाही का? म्हणजे सर्वसामान्यांच्या मनात असं चित्र दिसत असते की बा ही टू व्हीलर बाईक टॅक्सी ही चांगली संकल्पना आहे, शंभर टक्के चांगली आहे, पण ती त्यावेळेसच चांगली आहे ज्यावेळेस टू व्हीलरला सुद्धा पिवळी नंबर प्लेट येईल, टू व्हीलरला सुद्धा युनिफॉर्म येईल. म्हणजे आम्हाला नियमाने पांढरा शर्ट घालणं हा नियम आहे, जर पांढरा शर्ट नसेल तर पाचशे रुपये आमच्यावर दंड होतो. तसं टू व्हीलरला काहीच नियम नाही, तरी पण असं डोळे झाकून जर ग्रीन सिग्नल टू व्हीलरसाठी मिळत असेल तर कुठं ना कुठं चुकीचं आहे, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. ह्याच नियम अटींच्या आधारावर आम्ही अगोदर पुण्यामध्ये आंदोलन करून करून ही बाईक टॅक्सी बंद करण्यास भाग पाडली होती. पण आता रॅपिडो कंपनी झालं किंवा ओला उबेर झालं, आज अशा तयारीत आलंय की ते म्हणजे सुरू होण्याच्या मार्गावर आहे. तर तुम्ही पण जरा डोळे उघडून बघण्याची गरज आहे की बुवा तीन महिन्यापूर्वी तुम्ही पण इंस्टाग्रामला किंवा सगळीकडे बातम्या बघितल्या असतील की बुवा अरे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री असे एकदम गंभीर होऊन असे त्या पोराला हे दम देताना तुम्ही बघितलं असते, तू इलिगल कसं काय चालवतो असं तसं तुम्ही बघितलं असेल. आणि नंतर दहीहंडी उत्सवामध्ये त्यांचे बॅनर वगैरे बघितले इंस्टाग्रामला मागं, तर मस्तपैकी रॅपिडो प्रमो प्रमोशन भेटलेले, स्पॉन्सरशिप भेटलेली मस्तपैकी त्यांना. त्यांना आता काय भेटलं का नाही ते आपण असं ओपनली बोलू शकत नाही, पण आता आपण समजू शकतोय की बुवा रॅपिडोची स्पॉन्सरशिप भेटली म्हणल्यावर कशामुळे त्याचा रॅपिडोचा हेतू काय असेल स्पॉन्सरशिप देण्यामागं, ते ते तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि आता आठवड्यापूर्वी तर बाईक टॅक्सीला मुंबईमध्ये तर परमिशन मिळालेलीच आहे. आणि जे आंदोलन चालू होतं रेटसाठी ह्याच्यासाठी दीड दोन महिन्यापूर्वी, तर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलेलं होतं की बा आम्हाला फक्त पंधरा दिवसाचा अल्टिमेटम द्या, पंधरा दिवसामध्ये आम्ही तुम्ही दिलेले म्हणजे त्यांनीच दिलेले रेट लागू करू, कंपन्यांना रेट लागू करण्यास भाग पाडू. पण मला तर असं म्हणजे नवल वाटतं की बघ ह्या मंत्र्यांचं ह्या कंपन्या ऐकत नाहीत, म्हणजे किती किती ह्यांची इच्छाशक्ती किती आहे की बुवा ह्यांच्या. तुम्हाला सांगतो आता सत्तर टक्के कस्टमर आम्हाला ह्या रेटनुसार पैसे देण्यास तयार आहेत, पण त्यांचं म्हणणं हेच आहे की फक्त आम्हाला ते ॲपमध्ये दिसू द्या, का तर बऱ्याच कंपन्यांचा ते हे असतं म्हणजे त्यांना द्यावं लागतं. आम्हाला पन्नास साठ टक्के कस्टमर हे I T वालेच असतात, पन्नास साठ टक्के असे जनरल पुणेकर कोणी पण. तर ह्या विषयावर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही तुम तुमचं म्हणण्याशी शंभर टक्के सहमत आहोत, आम्हाला हे रेट मान्य आहेत. का तर ह्याच्या अगोदर बी ज्यावेळेस <clears throat> तीन चार वर्षापूर्वी असा प्रॉब्लेम असायचा ओला उबेरचा की ओला उबेर बिल मोकार बनवायचं पण कमिशन मोकार घ्यायचं, म्हणजे काय व्हायचं सातशे आठशे रुपये बिल बनवलं ना तर मोकार चारशे तीनशे चारशे रुपये कमिशन घ्यायचं, निमानिम कमिशन घ्यायचं. त्याच्यामुळे तो तेव्हा तो प्रॉब्लेम व्हायचा. त्यावेळेस कस्टमरला ह्याच रेटनुसार बिल व्हायचं, तर कस्टमरला ह्या रेटनुसार बिल द्यायला काही प्रॉब्लेम नाही, पण कंपन्या ह्या रेटला आता जुमानतच नाहीत. आणि आपले महाराष्ट्राचे परिवहन मंत्री नुसतं स्ट्राईक केले की म्हणतात आम्हाला पंधरा दिवसाचा अल्टिमेटम द्या, पंधरा दिवस होऊन आता फार दोन महिने झाले, पण तरी पण काही चित्र बदलताना दिसत नाही. आणि बऱ्याच लोकांना टॅक्सी ड्रायव्हरची परिस्थिती माहीत आहे ॲक्च्युअली, पण बऱ्याच लोकांचा असा गैरसमज होतोय की बुवा टॅक्सी ड्रायव्हर जे वाढवून पैसे मागतात ते चुकीचे. चुकीचं नाही, जर चुकीचं असतं तर हे पत्र ज्यांनी काढलं किंवा जे ज्यांनी ह्याच्या सह्या केल्या ते का झोपले होते का? कुठंही तुम्ही जा, गोव्यामध्ये जरा तुम्ही कधी फिरायला फिरायला गेले असतील तर तिथं टॅक्सीचा रेट कसा आहे जर माहीत नसेल तर जरा एकदा माहिती करून या. आणि गोव्याची आणि इथं पुणे म्हणजे मेट्रो सिटीमध्ये असा फरक नसतो, तेवढं ट्रॅफिक लागतं, ह्या इन्शुरन्स टॅक्स ह्या सगळ्या गोष्टी कव्हर करून राईट पैसे तेवढे शिल्लक राहतात. पण आता दहा रुपये बारा रुपये किलोमीटरने कंपन्या परवडत पळवतात, जे की आता गाडी घेऊन माणूस एकदा फसलेला असतो, जे की टॅक्सी ड्रायव्हरला ते त्या रेटनुसार पळवण्याशिवाय काही उपाय शिल्लक राहिलेला नाही. का तर आता एकदा गाडी घेतली असं मग आपण तेवढ्या रेटमध्ये परवडत नाही म्हणून अशी गाडी उभी ठेवून चालत नाही, त्याच्यामुळे लोक नाईलाजाने त्या रेटने सुद्धा पळवत आहेत. पण एक न नरेटिव्ह असं निर्माण होतंय किंवा टॅक्सी ड्रायव्हर उगाच आरेरावी करतायत किंवा उगाच आवची भाऊ पैसे मागतायत, तर आवची भाऊ नाही मित्रांनो, त्याच्यावर पुणे आर टी ओने सही केलेली आहे. हे म्हणजे हे हे आता तुम्हाला मी फोटो टाकतो काय विषय हा. तर हे तुम्हाला जर खरंच डाऊट असेल ना तर हे ज्यावर तुम्ही सर गव्हर्नमेंटला विचारू शकता की हे जे जर असं जर असेल ना तर म्हणजे गव्हर्नमेंट आतापर्यंत एका पण टॅक्सीवाल्यावर कारवाई का करत नाही? का तर हे त्यांनीच दिलेले नियम आहेत. फक्त हे कंपनी I D बंद करतात, हे कंपन्यांच्याच कंपन्यांमध्ये चाललंय. जर अशी चुकीची गोष्ट जर आवची भाऊ रेट वा टॅक्सी ड्रायव्हरने मागवले म्हणून आतापर्यंत कुणाचं लायसन का सस्पेंड झालं नाही किंवा कुणाची गाडी आर टी ओ ऑफिसला जमा करून का घेतली नाही? का तर गव्हर्नमेंटने दिलेलेच हे रेट आहेत. तर बऱ्याच लोकांचा असं गैरसमज होतं की बा आवची भाऊ होतंय, तर तसं काही होत नाही. ह्या कंपन्या इतक्या पैशावाल्या आहेत ना आणि त्यांच्या कॉम्पिटिशन करण्याच्या नादात ते नेत्यांना किंवा ज्या संघटना टॅक्सी ड्रायव्हरचं चांगलं करण्याच्या मार्गावर दिसतात ना त्यांना ते पैसे देऊन मॅनेज करतात आणि याच्यात सर्वसामान्य टॅक्सी ड्रायव्हर भरडला जातो. म्हणजे आता तुम्ही रॅपिडोचंच उदाहरण घ्या, जे नेते तीन महिन्यापूर्वी म्हणत होते ही इलिगल टॅक्सी आहे, टू व्हीलर कसं काय चालवता तुम्ही महाराष्ट्रामध्ये परमिशन नसताना सुद्धा, तेच नेत्यांनी आता सगळी लिगल गोष्टी करून दिलेल्या आहेत टू व्हीलर मार्केटमध्ये येण्यासाठी. आणि टू व्हीलर मार्केटमध्ये येण्याविषयी वाद नाही, पण त्याला बी काहीतरी नियम अटी असावं. आम्हाला कसं पिवळे नंबर प्लेट आज पांढऱ्या नंबर प्लेटची गाडी ओला उबेरला चालत नाही, तशी तुम्ही पांढरी प्ला पाट्याची गाडी कसं काय चालू शकता, ही जरा विचार करण्यासारखी गोष्ट नाहीये का? आणि याच्यावर जरा पुणेकरांनी किंवा मुंबईकरांनी पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि गव्हर्नमेंटचं ह्या रिक्षावाल्यांकर टॅक्सीवाल्यांकर काय असं म्हणजे स्पेशली ड्रायव्हर लोकांवर काही लक्षच नाही. का तर कस्टमरसाठी ते हेल्पलाईन नंबर काढतात, असं तसं काढतात. तुम्ही बातम्यात बघितलं असेल की बा तुम्हाला कोणी ड्रायव्हरने आगाऊ भाडं मागितलं किंवा असं तसं तर ह्या नंबरवर कॉल करा, तुम्ही त्या रिक्षाचा नंबर नोट करून ठेवा. आम्ही तसं तसं आमच्यासाठी सुविधा काहीच नाही. आम्हाला जर एखादा कस्टमर म्हणला ना तुला भाडं देत नाही, तर नियमाने आम्ही त्याला काहीच करू शकत नाही. तर हाणामारी केली आणि त्याने उद्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट जाऊन केली की बा ह्या ड्रायव्हरने मला हाणलं, तर परत आमचंच लायसन कॅन्सल होतं. तर असे विषय राहतो. म्हणजे आमच्यासाठी आम्हाला जर एखादा कस्टमर म्हणला की तुला भाडं देणार नाही, काय करायची ते कर, तर आम्ही नियमाने काहीच करू शकत नाही. म्हणजे दमदाटी करण्याशिवाय किंवा म्हणजे तुम्ही समजून घ्या तसं. म्हणजे मला म्हणायचं हे की तुम्हाला कसं कस्टमरसाठी ज्या टॅक्सी ड्रायव्हर एखादा आवडला नाही किंवा रश रश ड्रायव्हिंग केलं तर त्यासाठी हेल्पलाईन नंबर काढले, हे इमर्जन्सी बटन काढलंय गव्हर्नमेंटनी. तसं टॅक्सी ड्रायव्हरसाठी तशी काहीच सुविधा नाही. अशी दर महिन्यात कितीतरी अशा बातम्या ऐकायला येतात की बा कुठंतरी कस्टमर आड साईडला ड्रायव्हरला घेऊन गेला, त्याची लूटमार केली. किंवा ह्या कंपन्या सुद्धा एकदम अमेरिकेमध्ये बसल्या बसल्या, एकदा कुठं पाकिस्तानमध्ये बसल्या बसल्या इथं पुण्यामध्ये गाडी बुक करू शकतो कोणीही माणूस. आणि हे म्हणजे <clears throat> असं बऱ्याच वेळा झालेलं आहे की बुवा कोणीही टाइमपास करण्यासाठी गाडी बुक करतं असं तसं हे लुटमारी सुद्धा कितीतरी ड्रायव्हर लोकांसोबत होत आहेत. याच्यावर कुठंच काय गव्हर्नमेंट ॲक्शन घेत नाहीत. असं म्हणजे तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो, आता हा हा विषय कस्टमरपर्यंत जात नसेल, पण मी स्पेशली हा कस्टमरसाठी व्हिडिओ बनवतोय की बुवा आत्ता सध्या बिहारमधून तिकडं तिकडून यू पीमधून असे बरेच लोक फोन लावतात आणि टॅक्सी ड्रायव्हर अशी गाडी बुक करतात <clears throat> उबरला स्पेशली. आणि गाडी बुक केल्याच्या नंतर म्हणजे असं जनरल कुठल्याही हॉस्पिटलचं लोकेशन टाकून देतात आणि ते परत त्यांचा फोन येतो की माझा भाऊ आतमध्ये आहे, तो तुम्हाला पैसे देईल, तर मी तुम्हाला आत्ता दोन हजार पाठवतो किंवा पाच हजार पाठवतो, त्याला हजार रुपये द्या आणि चार हजार तुमच्याकडेच राहू द्या, असं हे भासवून देतो. आणि परत दोन हजाराऐवजी असं वीस वीस हजार पाठवले असा मेसेज पाठवतो, मेसेज बरं का टाईप करून. आणि टॅक्सी ड्रायव्हरला वाटतं आपल्याला वीस हजार झाले काय नो, परत त्याचाच फोन येतो, मी चुकून वीस हजार पाठवले तर पंधरा हजार माघारी सोडा, पाच हजार त्याला, एक हजार त्याला द्या आणि चार हजार तुमच्याकडे राहू द्या, असं काहीतरी समजा जेवढ्याचं भाडं असेल तेवढं एक उदाहरण देतोय मी, असा विषय होतो. आणि बरेच लोक अशा गोष्टींना फसले जातात. आणि ज्यावेळेस टॅक्सी ड्रायव्हर अशा गोष्टींची कंप्लेंट करण्यासाठी जातो ना, त्यावेळेस आम्हाला ही कंपनी कस्टमरचा जेन्युइन नंबर देत नाही, काहीच देत नाही. आणि म्हणजे थोडक्यात तुम्ही फसला ती तुमची जबाबदारी, असा विषय चालतो. कुठल्याही पोलीस प्रशासनाचा काहीच परिणाम परिणाम होत नाही अशा गोष्टींवर. आतापर्यंत लूटमार होतच आली अशी ऑनलाईन आणि अजूनपर्यंत होतच होतच आहे. मुंबई एअरपोर्टला कितीतरी लोकांचे मोबाईल चोरी गेलेले आहेत. ज्यावेळेस पुण्याचा गा ड्रायव्हर मुंबईला जातो त्यावेळेस कस्टमरला ड्रॉप करून त्याला तिथं झोपण्याची वेळ येत असते. तर बऱ्याच लोकांकडचं काय होतं, थकून आल्यामुळं दरवाजे लॉक करायचं लक्षात नाही राहत नाही. रोज कुणाच्या ना कुणाची ग्रुपवर बातमी येते की बुवा आज माझा मोबाईल मुंबई एअरपोर्टवरून चोरी गेला असं तसं. तर मुंबई इतकी स्मार्ट सिटी आहे, इतकी कॅमेऱ्यावाली सिटी आहे, तरी पण तिथं समजा एक दुसरा मोबाईल चोरी गेला तर ठीक आहे बा, समजू शकतो. पण रोज जर अशी बातमी येत असेल तर गव्हर्नमेंट किती लक्ष देत आहे टॅक्सी ड्रायव्हर लोकांवर? का तर तिथल्या पोलिसांच्या हे लक्षात नसेल का बा इथून ड्रायव्हर लोकांचे मोबाईल चोरी जातात. पण उगं कुठंतरी एक थर्ड क्लास श्रेणीतला ड्रायव्हर असंच लोकांचं समजणं झालेलं आहे. तर गैरसमज बाळगू नका, टॅक्सी ड्रायव्हर पण एक तुमच्यातलाच भाग आहे असं समजून चला. आशा करतो की माझी माझा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.